नमस्कार, आपण पाहताय ठळक वार्ता. आज बदलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना स्कूल बॅगसह शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. हजारो विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतला. खरं तर गेल्या 15 वर्षांपासून कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले जाते. 2009 साली सुरू केलेल्या या साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाला आजपर्यंत विद्यार्थ्यांची पसंती कायम आहे. जे खरंच गरजू विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांच्या वडिलांना हाताला काम नाही किंवा ज्यांना वडील नाहीत, अशा विद्यार्थ्यांची वर्षभराची फी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कॅप्टन आशिष दामलेच्या माध्यमातून भरण्याचा प्रयत्न करणार, अशी माहिती माध्यमाशी बोलताना दिली. प्रतिनिधी राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
दहावीला.
आज इथे तू कशासाठी आलायस?
बॅग घ्यायला आलोय.
कोणाच्या माध्यमातून तुला बॅग मिळते?
आशिष दामले बद्दल.
बेटा, आप यहाँ पे आज किस लिए आए हो?
इधर बुक्स और बैग दे रहे, इसलिए आए.
कौन दे रहे हैं आपको बॅग?
आशिष दामले.
आशिष दामले सर स्कूलच्या स्टुडंटसाठी बुक्स, बॅग्स अवेलेबल करतात आणि हे दरवर्षी करतात. गेल्या वर्षापासून किंवा अगोदर पण चालू केलं असेल, but we are very thankful to him. Thank you so much.
आज आम्ही सर्वजण शालेय शिक्षणाचे पुस्तकं आणि वह्या आणि बॅग्स मिळणार आहेत आणि ते माननीय दामले सरांच्या तर्फे मिळत आहे.
कितीला आहात तुमची मुलं?
आठवीमध्ये.
यस.
कितीला आहेस तू?
थर्ड हाय, थर्ड हाय.
आज का कशासाठी उभा आहेस तू इथे?
आज खड़ा है बैग और बुक. हाँ, दामले साहब.
दामले साहब. Thank you sir, आप सबको हेल्प कर रहे हैं, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद, हम लोगों को हेल्प करने के लिए.
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम हा आम्ही करत असतो. यावेळेस हे 15वं वर्ष आहे आणि शालेय विद्यार्थ्यांना लागणारं मग ते दप्तर असतील, वह्या असतील, पेन्सिल, पेन असं जे काही साहित्य लागतं या सगळ्याचं वाटप हे गेले 15 वर्ष न थांबता न चुकता त्या ठिकाणी आम्ही करतोय. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना लोकांना अपेक्षित असं कार्य करावं असा आमचा कायम निर्धार राहिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी असेल, माझे सगळे सहकारी असतील, हे सामाजिक बांधिलकी जपत त्या ठिकाणी काम करतात. या उपक्रमाची सुरुवात ज्यावेळेस आम्ही 2009 किंवा 2010ला केली त्यावेळेस साधारणतः 300 ते 400 विद्यार्थ्यांना आम्ही साहित्य वाटप करायचो, पण आता एवढं व्यापक झालेलं आहे की साधारणतः 1500 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम हे यावर्षी आम्ही त्या ठिकाणी हाती घेतलाय. यातून सुद्धा जे खरंच गरजू विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना वडील नाहीत किंवा वडिलांना काम नाही, कोविड नंतर आपल्याला माहिती आहे की अनेक त्या ठिकाणी लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, अशा विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी असे त्यांचे जर पालक असतील तर त्या विद्यार्थ्यांची वर्षभराची शालेय फी देखील ही आम्ही भरण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चितपणे हा जो कामाचा आवाका आहे, हे जे काही समाजकारण आहे, हे वाढवण्याचा निश्चितपणे आपण पुढच्या काळात देखील प्रयत्न करणार आहोत. आपण जर पाहिलं तर इथे येणारा प्रत्येक विद्यार्थी असेल, त्याच्यासोबत आलेले पालक असतील, ह्यांच्या चेहऱ्यावर एका प्रकारचा आनंद दिसतंय, एका प्रकारचं समाधान दिसतंय. आणि हेच बघून आम्हाला सुद्धा सामाजिक क्षेत्रात काम करत असताना एका प्रकारचं बळ मिळतं, एका प्रकारची शक्ती मिळते आणि पुढच्या काळात काम करण्यासाठी, अधिक जोमाने काम करण्यासाठी ऊर्जा देखील मिळते.